कणकवली तालुक्यातील जाणवली कृष्णनगरी येथील मोहिते यांच्या खाजगी मालकीच्या दत्त मंदिरातील चोरीस गेलेली त्रिमुखी दत्तमूर्ती नाट्यमयरित्या चोरीच्या घटनास्थळी नजीकच आज 10 जुलै रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सापडून आली. 5 जुलै रोजी मध्यरात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास मोहिते यांच्या खाजगी मालकीच्या दत्त मंदिरातून अज्ञात 3 चोरांनी ही दत्तमूर्ती चोरली होती. चोरी करताना चोरांनी मोहिते यांच्या घराच्या दरवाजांना बाहेरून कडी लावून घेत खबरदारी घेतली होती. मंदिरातील सायरन वाजल्याने चोरट्यांनी पळ काढला होता. मात्र तेव्हा कटावणी आणि 5 काडतुसे असलेले लोडेड रिव्हॉल्वर मंदिरात टाकून चोर पळाले होते. चोरटे चोरी करत असताना सीसीटीव्हीमध्ये रेकॉर्ड झाले होते. या चोरीचा तपास सुरुवातीला कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव करत होते. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्याकडे या चोरीचा तपास वर्ग करण्यात आला होता. एलसीबीकडून या गुन्ह्याचा कसून तपास सुरू होता, मात्र चोरटे सापडून येत नव्हते. अशातच आज 10 जुलै रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास कृष्णनगरी येथील वॉचमन नायक जंगले हे सोसायटीमधील लाईट बंद करण्यासाठी आले असता त्यांना चोरीस गेलेली दत्तमूर्ती रस्त्याच्या कडेला प्लास्टिक पिशवीवर ठेवलेली आढळून आली. जंगले यांनी तात्काळ ही घटना पोलिसांना आणि मोहिते यांना कळवली. लागलीच LCB PI Pravin Kolhe यांच्यासह PSI Anil Hadal, PSI Ramchandra Shelke, PSI Sudhir Sawant, Havaldar Bastav D'Souza, Prakash Kadam, Sadanand Rane, Dominic D'Souza, Wilson Gonsalves, constable Samjiskar, constable Kandar, Kankavli police निरीक्षक अतुल जाधव, हवालदार पांडुरंग पांढरे, हवालदार मंगेश बावधाने यांनी घटनास्थळी जात अज्ञाताने ठेवलेल्या दत्तमूर्तीची पाहणी केली. यावेळी दत्तमूर्तीच्या त्रिशूलाचा आणि दत्तमूर्तीसोबत असलेल्या श्वानाचा काही भाग गायब झालेला आढळून आला. यावेळी ओरोस येथील पोलिसांचे श्वान पथक सुद्धा दाखल झाले होते. दरम्यान दत्तमूर्ती सापडून आल्याबद्दल दत्त मंदिराचे मालक मोहिते यांनी समाधान व्यक्त केले आहे.
तुमचं नाव कसं?
नारायण पदू जंगले.
तुमच्या ह्या कृष्णनगरीमधून काही दिवसा अगोदर दत्तमूर्ती चोरीला गेली होती, ती आज असं कळते की सापडली आहे. तर ही प्रथमदर्शनी कोणी बघितली?
मीच बघितली, लाईट बंद करायला गेलो.
तुम्ही बघितलात? तरी कितीच्या सुमारास?
7:30ला.
7:30ला. त्यानंतर तुम्ही कुठल्या पोलीस स्टेशनला कळवलं? Kankavli police station. हां, कणकवली पोलीस स्टेशन ताबडतोब आले.
हो.
माझं नाव ओंकार मधुकर मोहिते, राहणार कृष्णनगरी. आपलंच घर आहे, आमचंच घर आहे. इथूनच मूर्ती 5 तारखेला पहाटे चोरीला गेली होती. पहाटे 5 तारीखला पहाटे चोरीला गेली होती. आज आपल्याला पोलिसांकडून आम्हाला समजून आलेलं की आज आपल्याला मूर्ती आम्हाला इथं कृष्णनगरीच्या मेन रस्त्यावरती गेटकडे आपल्याला ती मूर्ती सापडलेली आहे. मग याच्यासाठी आम्ही पोलिसांचे पण खूप खूप आभार मानत आहोत. त्यांच्या मेहनतीमुळेच आपल्याला आज मूर्ती आपल्याला परत आपल्या गाभाऱ्यात आलेली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.